धारूर तालुक्यात पावसाचा हाहाकार, शहरात व तालुक्यात मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी. यामुळे असारडोह नदीवरील पूल तुटला. वान नदीला मोठ्या प्रमाणावर आले पाणी. पुन्हा एकदा पुराचा मोठ्या प्रमाणात धोका. शेतात झाले पाणीच पाणी. याविषयी अधिक माहिती अशी, धारूर तालुक्यात काल रात्रीपासून मोठ्या प्रमाणावर पाऊस विजेचा कडकडाटसह झालेला आहे. जोरदार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून वाहतूक ठप्प झालेली आहे. असारडोह येथील पूल पूर्णपणे खचला असून पुलावरून मोठ्या प्रमाणावर पाणी वाहत आहे.
जास्त नाही रे. बाप ओ पाणी काय रे.
असं धारूर असारडोह वाहतूक ठप्प झाली आहे. त्याचबरोबर रुई येथील पुलालाही मोठ्या प्रमाणावर पाणी आले असून वान नदीने रुद्ररूप धारण केले आहे. यामुळे सगळीकडे पाणीच पाणी झाले आहे.
पिल्याला जवळ जाऊ नका.
आवरगाव येथील वान नदीलाही मोठा पूल आला आहे. काही दिवसापूर्वीच वान नदीवर दोन दुर्घटना घडल्या होत्या.
चाललंय आता व्हिडिओ. हा, तुझ्या म्हणण्यानुसार.
यामध्ये दोन व्यक्तींचा मृत्यू देखील झाला होता. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरलेले आहे.
ही वान नदी आहे. इकडं समोर आपण रानातलं पाणी दाखवतो.
या ठिकाणी वाहतूक ठप्प झालेली आहे. पाणी सगळीकडे पाणीच पाणी असल्याचे दिसून येत आहे. वान नदीने मोठा रुद्ररूप धारण केले असून अनेक पूल खचले आहेत. वाहतूक ठप्प झाली आहे.
पिल्याला जवळ जाऊ नका.
आता यावरती उपाययोजना करणे गरजेचे आहे. शेतामध्ये पाणीच पाणी झाले असून शेतकरी हतबल झाले.